तर अगदी 1989ला ज्यावेळेस आपल्याला भविष्यात काय करायचं याची जाणसुद्धा नव्हती, आपलं भविष्यात काय होणार आहे हे सुद्धा माहीत नव्हतं, अशा वयामध्ये वयाच्या 12व्या वर्षापासून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि गोपीनाथजी मुंडे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन तयार झालेला मी एक शिवसैनिक आहे. अगदी पहिली या जिल्ह्यामध्ये धनुष्यबाणाची जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीत यशवंत पेटे उमेदवार होते. त्या निवडणुकीपासून ते गेल्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत सातत्यानं शिवसेना पक्षाचं काम आपण केलं. गेल्या निवडणुकीच्या वेळी आपला हक्क असताना, आपला अधिकार असताना आपल्याला डावललं, म्हणून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीप्रमाणे की अन्याय झाल्यावर रडत बसायचं नाही, रडायचं नाही तर लढायचं, म्हणून गेल्या वेळेस कुठलीही तयारी नसताना, सोबत फार मोठी यंत्रणा नसताना निवडक कार्यकर्त्याच्या बळावर निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीमध्ये जवळपास 21,000 मतं मला मायबाप जनतेनं दिली. आणि यावेळेस तर माझ्यावर झालेला अन्याय दूर करण्यासाठी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी गेल्या वेळेस ज्या धनुष्यबाणावर माझा अधिकार होता तो मला मिळाला नाही, पण नियतीनं चक्र उलटं फिरविलं. ज्या बाळासाहेबांनी आणि ज्या उद्धव आपल्या मुंडे साहेबांनी 90-95च्या कालखंडामध्ये अत्यंत सामान्य घरातल्या मुलांना विधानसभा लोकसभेमध्ये मोठमोठ्या पदावर बसवलं, त्याच बाळासाहेबांच्या नंतर सर्वसामान्य शिवसैनिक बेदखल झाला आणि त्या ठिकाणी धनदांडग्या लोकांचं चालायला लागलं. पैसे घेऊन तिकीटं मातोश्रीवरून विकली जात होती आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्यासारख्या हजारो शिवसैनिकांचा तळतळाट लागला म्हणला तर हरकत नाही, वावगं ठरणार नाही. नियतीनं चक्र उलटं फिरविलं आणि ज्या धनुष्यबाणासाठी आपल्याला बाहेर पडावं लागलं होतं तो धनुष्यबाण या राज्याचे मुख्यमंत्री, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून ज्यांचा जन्म झालाय अशा एकनाथजी शिंदे साहेबाच्या हातात आला आणि त्या एकनाथजी शिंदे साहेबांनी तो धनुष्यबाण मला दिलाय. त्यामुळं मी तुम्हाला विनंती करणार आहे, माझ्यावर झालेल्या अन्यायाचं निरसन करण्याचं काम शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातील नेते तानाजीराव सावंत, राणा जगजितसिंह पाटील, रवींद्र गायकवाड सर, ज्ञानराज चौगुले आणि सुजितसिंह ठाकूर या सर्व नेते मंडळींनी माझ्या पाठीशी भक्कमपणे आपली यंत्रणा उभी केलेली आहे. त्यामुळं तुम्हाला विनंती करतो की एक तुमच्या घरातला सामान्य मुलगा या निवडणुकीमध्ये उभा आहे असं.